दरवर्षी तुम्हाला पाऊस माहिती आहे कधी येतो? 7 जूनला. पण ह्या 5 ते 7 वर्षामध्ये काय झालं? पाऊस 22 दिवस पुढे सरकला, थंडी 22 दिवस पुढे सरकली आणि उन्हाळा 22 दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी होतो? तर दरवर्षी 7 जूनला पाऊस येतो. आता यापुढे दरवर्षी लक्षात घ्या, तुमची पेरणी कधी होणार आणि पाऊस कधी येणार. 27-28 जूनला दरवर्षी पाऊस पडणार, हे कायमचं लक्षात घ्या. म्हणजे आता यापुढे काय करा, कोणाला पाऊस विचारू नका. मग आता पुढच्या वर्षी तुमचं सोयाबीन कधी पेरणार आहे, ऊस कधी लागवड करायची, तर 27-28 जूनला पाऊस येणार असं वहीमध्ये गोल करून ठेवा. त्याच्यानंतर 27-28 जूनला पाऊस पडला आणि एखाद्याला ट्रॅक्टर नाही भेटलं, बैल नाही भेटलं आणि पेरणी राहिली, परत कोणाला विचारू नका पाऊस कधी येणार आहे. तुम्हाला पाऊस येण्याच्या महाराष्ट्रातल्या दरवर्षीच्या कायमस्वरूपच्या तारखा सांगतो. 10 जुलै ते 15 जुलै, 10, 11, 12, 13, 14, 15 हे 5 दिवस कॅलेंडरमध्ये असं गोल करून ठेवा. हे 10 ते 15 दिवस असे आहेत महाराष्ट्रामध्ये. 10 जुलै ते 15 जुलैमध्ये 1998 पासून वहीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात या 5 दिवसात पाऊस पडतो, म्हणून हे 5 दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, आणखीन 2 तारखा लक्षात घ्या. 18 जुलै आणि 19 जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून ते 2 दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाऊस येण्याच्या तारखा कोणत्या घ्या, 16 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर, 16, 17, 18, 19, 20, 21 सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून ते 5 दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय, पुढच्या वर्षीचा पाऊस व्यक्त करत असताना सांगू इच्छितो, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे, जुलैमध्ये पाऊस जास्त पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये एक जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.